नर्मदे हर, नर्मदे हर. मी आज तुम्हाला कमलाकर दत्त यांची परिक्रमेतील काही अनुभव सांगणार आहे. अतिशय सुंदर असे यांचे अनुभव आहेत आणि प्रत्येकाने ऐकायलाच हवेत असे अनुभव आहेत. पहिले यांची थोडीशी पार्श्वभूमी सांगतो. हे मराठवाड्यातील राहणारे आहेत. दोन हजार चार साली यांना यांची पितृछाया थोडीशी कमी लाभली यांना. तर दोन हजार चार साली त्यांचे वडील वारले आणि त्याच्यामध्ये दुर्दैव असं की ज्या दिवशी त्यांचे वडील वारलेत त्या दिवशी यांचा वाढदिवस, या परिक्रमावासींचा वाढदिवस नेमकं त्याच दिवशी. आता इथून खरं युद्ध सुरू होतं, दैवाचं आणि यांचं. तर ते कसं, नेहमी नेहमी देवळात गेलं का देवाला कोसायचं, नेहमी नेहमी दोषणं द्यायचे की बाबा तोच दिवस का सापडला तुम्हाला, माझ्या वडिलांना हिरावून घेतलं. आणि ते मनामध्ये बरेच वर्ष राहिलं. मग काही काळ निघून गेला, दहा बारा वर्ष आले. मग पुन्हा थोडंसं भगवंताकडे मन वळायला लागलं आणि ती जी झालेली घटना आहे जी जुनी, ती हे विसरूनच गेले की चला आपण काही एका टायमाला भगवंताच्या मागे लागलो होतो ह्या गोष्टीवरून. आणि मग पुन्हा लग्न झालं, मुलगी झाली एक, छान असं यांचा संसार सुरू. थोडंसं स कुसंगती झाल्या, पुन्हा सुसंगत झाल्या, अशा पद्धतीने यांचं जीवन सुरू झालं. पण भगवंताने साथ दिलेली होती, दत्तगुरूंचा अनुग्रह झाला आणि नर्मदा परिक्रमाला जायचं यांनी ठरवलं. आता नर्मदा परिक्रमा काय तर काही कधी माहितीच नाही, काही नाही. पण दत्त महाराजांची आज्ञा म्हणून यांनी ठरवलं की आपण जायचं. तर जायचं ठरवलं, पण घरून जोपर्यंत हे बघा बायकोची जोपर्यंत परमिशन नसते तोपर्यंत आपण परिक्रमाला जायचं नाही, हा परिक्रमेचा नियमच आहे. आणि जोपर्यंत मुलगा होत नाही बायकोला तोपर्यंत पुरुष हा स्त्रीच्या ऋणामध्ये असतो. त्याच्यामुळे हा निर्णय तर तो घेऊ शकत नाही की बाबा मी आता जाईल वगैरे असं.
मग बायकोला विचारलं की बाबा मला जायचं आहे परिक्रमेला, मी उद्या निघतो आहे. डायरेक्ट असं सांगितलं, मी उद्या परिक्रमेला निघतो आहे. दोन हजार पंधरा सालीच निघायचं होतं यांना परिक्रमेला. पण मग बायको नेमकं पारायणात बसलेली होती गुरुचरित्राच्या, आणि यांनी गुरु तिचं गुरुचरित्राचं पारायण चालू असतानाच सांगितलं की मी आता उद्या परिक्रमेला निघतोय. ही बाई लागली गुरुचरित्र वाचता वाचता डोळ्यातून पाणी काढायला. आणि काय त्या गुरुचरित्राचं महात्म्य, इकडे थंडी आणि ताप सुरू झाला यांना. आणि असा थंडी ताप जोरात की अंग चालाना उठाना काही नाही, जे कॉटर पडले बाबा उठायलाच तयार नाही. उद्याचा दिवस झाला, मग त्यांना कळालं की काहीतरी गणित बिघडलं. आणि मग लक्षात आलं की गुरुचरित्राने आपल्याला आज थांबवून घेतलं आहे, आज आपण विनाकारण त्रास देण्यात मजा नाही. मग तिला सांगितलं, बाबा मी ना नाही जाणार आहे ह्या वर्षी नाही, नंतर जेव्हा तू म्हणशील ना तेव्हा जाईल मी, तर तू काही म्हणा. मग लगेच खरोखर गुरुचरित्राचा प्रभाव असा की थांबून घेतलं मग यांनी लगेच, की यांचं दुखणं लगेच थांबलं की बाबा चला आता नाही जाणार तर म्हणलं थांबून गेलं दुखणं. अशा पद्धतीने एक दोन तीन वर्ष गेले निघून. आणि विचार फक्त मनातच राहिला बाबा परिक्रमाला जायचं होतं आणि झालं नाही. नेमकं लॉकडाऊन लागलं. लॉकडाऊन लागलं, यांची मंडळी गर्भवती होती आणि इकडे मराठवाड्याकडे मुली बाळंतपणासाठी माहेरी जातात. तर आता बाळंतपणासाठी माहेराला जायचं होतं यांना. आणि घरी मग ही आणि यांची आई आणि बस मुली मुलगी छोटी होती, त्याच्यामुळे काही शाळेचं एवढं टेन्शन नव्हतं. आणि लॉकडाऊन सगळं ऑनलाईनच चालू होतं शाळा, त्याच्यामुळे तेव्हा पण काही त्रासच नाही, शाळा चालूच नव्हत्या. आणि यांच्या आईला पण बहिणीकडे जायचं होतं. मग यांच्या बायकोने पूर्णपणे डोकं लावलं की हां आता तुम्ही इतके दिवस काय करणार घरी, तर तुम्ही काय करा म्हणे, तुम्ही परिक्रमाला जा. असा आनंद झाला बाबाला. आणि महाराजांनी पण ते ऐकलं की असं असं का होईना याला पाठवणं गरजेचं आहे. आता यांच्या आधी थोडंसं यांच्या आईची पार्श्वभूमी सांगू. आईला कर्मकांडात काही येत नाही, पण घरी आलेला माणूस कोणी असो पहिलं जेवायला बसवणार, खाऊपिऊ घालणार व्यवस्थित पूर्णपणे, मगच त्याला पुढच्या गोष्टीवर चर्चा करणार, असं आईचं काम पहिल्यापासून. तो माणूस काय, भिकारी काय, गाया काय, जनावर काय, कोणते काही असो, दारासमोर नुसती रांग राहणार दा घराच्या, इतकं आईने आ खाऊपिऊ घालायचं काम केलेलं आहे.
तसा प्रपंच नाजूकच यांचा. जमीन विकली आईने, एकावन्न हजार रुपये त्या जमिनीतले लगेच शिर्डीला साईबाबाच्या मंदिरात टाकून दिले. प्रपंच फार नाजूक, काही असं नाही की फार आहे, म्हणजे द्यायच्या गोष्टी फार मोठ्या यांच्या. आणि यांचे वडील वारले, तर वडील जेव्हा वारले त्यांची एक शाल होती जी त्यांनी दिल्लीवरून आणून ठेवली होती. मराठवाड्यातला फार मोठी गोष्ट दिल्लीवरून आणून ठेवलेली आणि फार उबदार अशी शाल होती ती, फार त्या काळातली दोन हजार रुपयाची शाल होती. तर फार सुंदर अशी उबदार शाल होती जी इतक्या वर्ष जपून ठेवलेली यांच्या घरामध्ये होती. तर त्यांची आई म्हणे की हे बाबा तू आता परिक्रमाला जायचंच आहे, तयारी सुरू झाली, पॅकिंग बिकिंग बॅग बिग घेतली. काही आईने काही घोंगड्या टाकल्या, म्हणे ही तुझ्या वडिलांची ना शाल आहे म्हणे, ही राहू दे म्हणे तुला परिक्रमेत, आणि कोणी जर गरीब असला त्याला देऊन टाक म्हणे. कारण मग आता याने ठरवलं की बाबा हां ठीक आहे, आपण हे एखाद्या गरीबाला देऊन टाकू शाल, जर मधी लागली नाही तर आपल्या अंगावर पण बरंच आहे. आता आई बैल घोंगड्या बिंगड्या इतकं दिलं परिक्रमेत, हे सगळं ओझं बिझं घेऊन बाबा निघाला ओंकारेश्वरला. ओंकारेश्वरला गेल्यावरती नर्मदा आईला बघितलं. नर्मदा आई आणि यांची पहिलं एकदा भेट झालेली आणि दुसऱ्या डायरेक्ट परिक्रमाला झाली. परिक्रमा सुरू झाली, दोन तीन दिवस ओझं वाहिलं, मग कळलं की आता हे ओझं काही आपल्या वरती जास्त जाऊ शकत नाही. मग घोंगड्या घांगड्या तिकडे रस्त्यामध्ये काही छोटे मुलं होते त्यांना देऊन टाकल्या, ओझं फार कमी केलं, कोपरी वगैरे ठेवली, असं बऱ्यापैकी ओझं कमी करून चालू राहिले. पण वडिलांची शाल पण ठेवली आणि एक रग होती ती जी, आणि थंडी त्यावेळेस आली फार जास्त होती, तर थंडीसाठी ते काम यायचे मग. आणि इकडं आजकाल म्हणजे लोक स्लीपिंग बॅग वगैरे घेऊन चालत, पण ते काय स्लीपिंग बॅगपेक्षा नाही कधी पन्नी वगैरे घेतली ना मोठी, तर ती एक तर वजनाला फार कमी असते आणि पूर्ण माणसाला रगेच्या वरतून जर टाकले ना, आणि उबदार एकदम, तुम्ही बर्फात जाऊन झोपा, फरकच नाही पडणार, काहीच वाटणार नाही तुम्हाला अशी. तर ते पन्नी वगैरे होती, त्याच्यामुळे याची काही गरज नव्हती, एक्स्ट्रा दोन झालेल्या होत्या. आता परिक्रमा बऱ्यापैकी सुरू झाली, पन्नास साठ दिवस झाले परिक्रमेमध्ये. आणि चालता चालता किरपाणी म्हणून एक बुधनीच्या पुढे लागतो किरपाणी गाव.
मी हटकून गावाचं नाव सांगतोय कारण बरेचसे जे सबस्क्रायबर्स आहे आणि भक्तजन आहेत त्यांनी पहिले सांगितलं की गावांची नावं तरी सांगा, कुठे काय घडलं म्हणून. म्हणून ह्या गावाचं नाव सांगतोय. किरपाणी ह्या गा गावाजवळ ती घटना घडलेली आहे, ते सांगतो. आता घटनेवर येतो डायरेक्ट. आता तुम्ही असं समजा यांची परिक्रमा फार सुंदर चालली होती. यांच्या वाचेमध्ये पण नर्मदेहर ह्या मंत्रामुळे वाचासिद्धी झाली. मग याला काही मागितलं आणि त्या परिक्रमेच्या काळात आहे ना सर्वसाधारणपणे माणसाच्या मनामध्ये चालताना खाण्यापिण्याच्याच गोष्टी येतात. एवढ्या पण नाही आहेत पण येतात की बाबा आता जर का समजा सकाळी नाश्त्याला काही भेटलं चांगलं चालताना, पोहे असं काही उपमा जरी आला तर ते जे मनात आलं ते फार लगेच लगेच होऊन जायचं. असं मैया तुम्हाला लगेच दाखवून देते की बाबा तुमची आता सिद्धी तेवढी ताकदवर झालेली आहे. आणि याच्या अगोदर एक खोजे म्हणून बाबा त्यांच्यासोबत होता. त्या बाबाला यांची चांगली प्रचिती आली की हे म्हणतं ते होते गड्या बरं का. मग आणि परिक्रमेमध्ये ना आपली जी बॅग असते ती म्हणजे आपली फार मोठी साथीदार असते. आणि त्या खोचे बाबांची बॅगची पूर्ण चेनच तुटून गेलेली. आणि ते मग काय करायचे, एक तर ते परि खेड्या खेड्या गावात राहायचे, असं काही साधन भेटत नाही चेन वगैरे बसवणारा माणूस वगैरे. तर हे फार परेशान झालेले होते. यांनी काही त्या सेफ्टी पिना होत्या त्यांनी असे त्या बॅगेला बांधून ठेवायचे. तर आता हे त्यांच्यासोबत चालत होते. मग ते प्रत्येक वेळेस ते सेफ्टी पिना काढा रे, मग त्याच्यातून सामान घ्या रे, असं त्यांचं चालू होतं. फार त्रस्त झाला तो माणूस परिक्रमेमध्ये त्या सेफ्टी पिनांना आणि त्याच्या बॅगेला. तो म्हणे की मला एवढं कळतंय दत्ताजी, क कमलाकर दत्ताजी, की तुम्ही जे मनात आणता ते होते हे मला दिसतंय म्हणे. माझं एकच काम करता का म्हणे. मी काय, मी माझं आता वय भरपूर झालं, मला काही आता सगळं चांगलं चालू आहे, माझ्या मुलाबाळांचं व्यवस्थित झालेलं आहे, काही काही एवढं काही इच्छा नाही. मी असं ऐकलेलं पण आहे म्हणे, नर्मदा ऐकते म्हणे. मला आहे ना फार त्रास होतो म्हणे, मी ह्या सेफ्टी पिना वगैरे घेऊन चालतो आहे ना म्हणे, मला फार त्रास होतो आहे सेफ्टी पिना आणि पिशवी तीनदा तीनदा ती सेफ्टी पिन निघली का हे परत उघड्यावरती कधी कधी त्या बॅगेमधून ती एखादी शालच लटकायची, नाही तर टॉवेलच लटकायचा आणि ते घेऊन फार त्रास तर झाला होता तो बाबा. आणि त्या त्रासामध्ये त्यांनी सांगितलं, बाबा मला फार त्रास होतो या बॅगेचा, मी काय करू सर, तुम्ही मैयाला म्हणा ना म्हणे की ही बॅग बॅगेला चेन वगैरे लावून व्यवस्थित करून दे म्हणून. आता हे कमलाकर यांना काही एवढं हे नाही, प्रामाणिक माणूस, लगेच म्हणे ठीक आहे म्हणे, एक मिनटं थांबा म्हणे. मैयाच्या दिशेने नजर फिरवली, मैयाला सांगितलं, मैया फार फार त्रास येते बाबा, प्लीज असं यांची बॅग तरी कमीत कमी नीट करून दे, असं नको त्रास देऊ म्हणून.
ते म्हणे मग आता सांगितलं का? म्हणे हो सांगितलं म्हणे मी, आता पुढं गावाने म्हणे तिथं बघू होतं का नाही होतं. हे निघाले पुढे, एकच किलोमीटरवरती गाव होतं. गावात शिरत नाही. आणि ते घ्यायच्या आधी ते हे पण म्हणले की मी पोहे आणि मला हे पण मागितलं म्हणे, समोसा आणि पोहे पण मागितलं आणि तुमची बॅग पण मागितली म्हणलो. ते म्हणे ठीक आहे म्हणे. म्हणले बरं झालं, मी पण म्हणतो म्हणे मैयाला. आणि दोघे गेले. एक किलोमीटरवरती गाव लागलं. गावात लगेच एक बाबा म्हणजे असा ओटा होता त्यांचा पसरट, आणि खालून असे जसे दोघं परिक्रमा जात आहे तर त्या खोसे बाबांच्या मागूनच एक बाबाने असा पिशवीला धरलं, काढा म्हणे, काढा काढा. यांना समजा काय झालं. लगेच पिशवी यांनी बॅग जी होती ती काढली, तो मध्ये घरात घेऊन गेला. म्हणे काय करता? काही नाही म्हणे, थांबा म्हणे थोड्या वेळ. घरात घेऊन गेला, चेन वगैरे नवीन लगेच तो मा तो टेलर होता, त्याच्याकडे चेनीचंच दुकान होतं. त्यांनी लगेच चेन बिन लावून व्यवस्थित करून लगेच घ्या म्हणे तुमची बॅग. हे माझ्या असं का या कमलाकरांच्या तोंडाकडेच बघताय म्हणे, आता काय तुमचे पाय धरू का काय करू म्हणे. नाही म्हणे माझ्याने तुम्ही पण प्रार्थना केली ती म्हणे, असं नाही म्हणा. ते म्हणे मग पण आता एक गोष्ट राहिली म्हणे आपली. म्हणे काय? समोसे आणि पोहे. तिथंच दोन पावलावरती लगेच समोसे आणि पोह्याची प्लेट घेऊन लगेच समोरचं आले. बस मला आता कळालं म्हणे की तुमचा जो भाव आहे म्हणे तो फार वेगळा आहे आणि फार डेंजरस आहे म्हणे. असं ते खोचे बाबा. आणि काही दिवस ते सोबत होते आणि परिक्रमावासीमध्ये काही दि काही दिवसांनी एकमेक बदल होतच असतात. ते निघून गेले, हे निघून गेले. चाल सगळ्यांची सारखी नसते, त्या कारणाने निघून गेले. आणि यांची परिक्रमा तर पूर्णपणे एकट्यानेच केलेली परिक्रमा होती. दोन दिवस हा हा भेटायचा, दोन दिवस एक दिवस हा भेटायचा, तीन दिवस हा भेटायचा, अशी परिक्रमा राहायची. पण कोणामध्ये गुंतले नाही, काही नाही. नर्मदे हरचा जप चालू चालू किरपाणी गावाला आले. आता दाढी बिडी वाढलेली पूर्णपणे आणि चालायचा हा एकमेव ध्यास यांच्या मनामध्ये. मैया यांच्यावर लक्ष ठेवूनच की याचं काय चालू आहे, काय चालू आहे. खाण्यापिण्याची इच्छा नाही राहिली आता, काही नाही. चहाच एकमेव साथीदार. तांब्या तांब्या भरून चहा पिला, चालायची. आणि किरपाणीच्या आधी ना असे म्हणजे म्हणजे फार परीक्षा घेते तिथे ना, असे तुरीचे वगैरे मोठे झालेले पिकं असतात, फार त्रासदायक असतात ते चालताना, फार त्रास देतात. जर तुमची बॅग आहे सोबत आणि तुमचं तर तिथं ते आणि फार वळणं वळणं आहे, चाला चाला फिरा मागे फिरा, इकडं जा, ह्या वळणावर जा, ते इकडे ह्या झाड वावरातून जा, त्या वावरातून जा, असं जाता जाता त्यांना थकल्यानंतर मैयाच्या किनाऱ्यावर पोहोचले ते. पोहोचले तर मनामध्ये काहीच नाही, शांतता एकदम. एवढं झालं तरीसुद्धा माणूस परेशान नाही. पण आता टाईम असा झाला की संध्याकाळ व्हायला आली जसं, आणि संध्याकाळी आपल्याला आपलं ठिकाण बघावंच लागतं. आता माहिती काही नाही कुठे काय, लोकांना विचारते आगे कोई गाव है क्या, आश्रम है क्या, लोक हा हे हे हे. आणि तिकडचं असे नर्मदा परिक्रमा केलेले लोक सांगतील तुम्हाला की एक लोक म्हणतात एक किलोमीटर आहे, एक किलोमीटर म्हणजे पाच किलोमीटर पण असू शकतं ते, किंवा दहा किलोमीटर पण असू शकतं. तिकडच्या लोकांना किलोमीटर हा समजतच नाही. जे इंग्रजकालीन कोस होते तेच तिकडे चालतात आज पण त्या पद्धतीने. म्हणजे तिकडे आणि तिथलं लिटरली जे किलोमीटरचे बोर्ड्स आहे ते सुद्धा व्यवस्थित नाही, इंग्रजकालीनच किलोमीटर आहे सगळे. तर असं जे होतं लोकं सांगतात इकडून एक किलोमीटर आहे, दोन किलोमीटर आहे. आणि परिक्रमावासी कोणता असो ताशी चार किलोमीटर चालू शकतो, जर का शांततेत जरी चालला चार किलोमीटर चालतो, आणि जोरात चालला तर फार तर फार पाच किलोमीटर, याच्यापेक्षा काही जास्त फरक होऊ शकत नाही. तर असा तो ॲव्हरेज असतो चालण्याचा पण. हे गेले तिथं, तर जाताना एक मैयाच्या किनाऱ्यावर, आता तिथं ते तो जो भाग आहे ना एकदम दगडी भाग आहे, किरपाणीजवळचा एकदम दगडी डोंगरगाव आणि किरपाणीच्या अलीकडे असे पूर्ण दगडी हा भाग आहे, डोंगर आहे छोटेसे. तो फार सुंदरपणे आणि मैया तिथं फार सुंदर दिसते. आणि अशा ठिकाणी त्यांना एक छोटीशी झोपडी लागली, एकदम छोटी झोपडी. आणि तिथला एक जो बाबाजी होता तो असं लांबूनच बघितलं त्यांनी याला, का एक परिक्रमावासी येतोय म्हणून, चांगला अर्धा किलोमीटर लांब असेल तो. तर ते तिकडून असे झुकत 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 चालत येत आहे. दाढी बिडी वाढलेली एकदम, फक्त खाली लंगोट, बाकी पूर्ण उघडा, आणि फार कडक थंडीचे दिवस, कडकड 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 कडत येते बाबा. यांनी बघितलं, अरे अरे बाबाजी. आणि संध्याकाळचा वेळ होतोय आणि संध्याकाळी एकटाच परिक्रमावासी, आणि हे त्या परिक्रमावासीलाच समजू शकतं की जो एकटा आहे, संध्याकाळ झालेली, ठाव ठिकाण दिसत नाही आणि जंगली भाग आहे आणि तुमचं काहीच हे नाही लागत. आणि मग आता त्याला वाटलं कदाचित आपण ह्या झोपडीमध्ये राहू शकू का. ते यांनी ते बाबा आला तो म्हणे बाबाजी, हे म्हणे नहीं अभी मुझे देर हो गई, मैं आगे जा रहा हूँ बाबा जी. ते म्हणे नहीं आगे आगे तो जाइए आप, एक बात तो सुनिए मेरी. काय?
म्हणे तुमच्याकडं ती शाल आहे ना म्हणे, ती द्या ना म्हणे मला, फार थंडी आहे म्हणे शाल. मग यांना लक्षात आलं, अरे हा वडिलांची शाल आहे कडे आपल्याकडे, ती फार दिवसाची पडलेली आहे, मोठी उबदार आहे. तर आणि कोणत्या तरी गरजू माणसाला द्यायचं सांगितलं होतं आईने. यांनी ती शाल घेतली, बॅग खाली ठेवली, काढली. आणि यांनी थंडी जाईल का म्हणे. हा म्हणे बहुत बहुत ठंड है, मेरे पास दूसरा कुछ भी नहीं है, बेचारा आपने अच्छा हुआ दे दी. हे देऊन टाकली यांनी त्यांना शाल. आणि त्यांनी डोळ्यांनी बघितलं, म्हणे मैं पहुंच जाऊंगा क्या आगे आगे का? हाँ आराम से पहुंच जाओगे. त्यांनी बघितले यांना आणि यांच्या पायाकडे बघितलं तर त्यांच्या पायाचा अंगठा थोडासा वाकडा होता. बघितलं आणि डोळे बघितलं, डोळ्यात बघितलं, तेव्हा काही नाही वाटलं. बाबा पुढे गेले, हे थोडेसे पुढं आले आणि पुढं गेल्यावर यातला लक्षात आलं की हे डोळे तर कुठंतरी बघितलेले, हा पायाचा अंगठा पण कुठंतरी बघितलेला आहे. तर मग लक्षात आलं की आपल्या वडिलांचा अंगठा असा होता, पूर्ण वाकडा होता पायाचा, आणि डोळे तर पूर्ण वडिलांचेच, फक्त दाढी वाढलेली. हे काय प्रकार म्हणे. त्यांनी मागं वळून बघितलं आणि जाणार त्यांच्याकडे तर पण परिक्रमाचा नियम लक्षात आला की परिक्रमेत मागे नाही जायचं, हे ठरवलेलंच होतं. बघितलं जोरात, इकडून मैया खळखळ वाजायला लागली लगेच. मैयाला नमस्कार केला, आई असं कोणतं द्वार उघडलं तू की माझे वडील साक्षात येऊन इथे माझ्याकडून शाल, त्यांचीच जी उबदार शाल होती ती घेऊन गेली आणि त्यांना अशी काय थंडी वाजत होती. आई आई कृपया त्यांची ती थंडी नीट कर, त्यांना त्रास होऊ देऊ नको आणि योग्य गतीला पाठव, असं म्हणून नर्मदेला नमस्कार केले. आणि पुढं त्या ह्याच्यात किरपाणी गावाला जाऊन तिथल्या आश्रमशाळेमध्ये, म्हणजे तिथे एक शाळा आहे, तिथं जाऊन मुक्काम केला. नर्मदे हर. आता इथून पुढं आपण कमलाकरजींचे दिव्य अनुभव ऐकूयात आणि खरोखर फार सुंदर असे अनुभव आहे. यांच्यावरती कसे स्वामी महाराजांनी अनुग्रह केलेला आहे हेही पुढे ऐकूयात आपण. नर्मदे हर, नर्मदे हर.